Just a minute, minute hold करा, जस्ट अ मिनिट, सॉरी. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster या आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण जर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या टायटलमध्ये आहे. तसेच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मिळणार आहे. तर आज आपण बोलणार आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा याला पस्तीस दिवस साधारणतः राहिलेले आहेत. तर पुढच्या दिवसामध्ये कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या केल्या पाहिजेत, त्याचबरोबर कुठल्या गोष्टी डोक्यात ठेवल्या पाहिजे, डोक्यात नाही ठेवल्या पाहिजे, तसंच लँग्वेजचं काय करायचं आणि विशेषतः जी एस थ्री त्याचा कमी वेळामध्ये कसा अभ्यास करायचा आणि इतर पण काही महत्त्वाच्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की एक डोक्यातनं काढा की शेवटचे ऑब्जेक्टिव्ह आहे, त्या कमी वेळ आहे का जो आहे, माझं होईल का, असा विचार न करता एक चांगला विचार करा की महि एक महिन्यापेक्षा जास्त दिवस आहेत, पस्तीस छत्तीस दिवस अजून आहेत, त्याच्यामध्ये मी चांगला अभ्यास करणार आहे आणि माझा सगळा अभ्यास होणार आहे. माझे सग मागच्या चार वर्षाचे तरी पेपर किमान सगळे चारी जी एसचे व्यवस्थित बघून होणार आहेत असं स्वतःला सांगा. तसं केल्यानंतर काय होईल, तुमचा जे अभ्या अभ्यासात जो आहे ना तो नक्की होणार आहे पूर्ण. ही एक गोष्ट आहे. अजून एक गोष्ट की काही जुन्या गोष्टी आपल्याला त्रास देत असतात की मागच्या अटेम्प्टमध्ये कमी मार्क आले, त्यावेळेस मी काही चुका केल्या होत्या का, किंवा अजून कुठले काही प्रॉब्लेम्स आहेत, किंवा काही आपले निकाल गेलेले असतात कंबाईनचे किंवा ह्याचे त्याचे, तर त्यासुद्धा गोष्टी आपल्या मनामध्ये घर करून असतात. तर एक गोष्ट घ्या की लक्षात घ्या की असं होणं साहजिक आहे हे स्वतःला सांगा आणि यातून आपण बाहेर पण पडू शकतो. आणि हे पस्तीस दिवस आपल्याला इफेक्टिव्हली वापरायचे आहेत. त्यानंतर बाकीचे काही विचार ज्यांचा काही मला हे करायचं, निर्णय घ्यायचा, ते मी पस्तीस दिवसानंतर करेन म्हणायचं. म्हणजे जे काही विचार येतात त्याचा मी विचार पस्तीस दिवसानंतर करणार असं सांगा आणि अभ्यासाला लागा. पस्तीस दिवस जे आहेत ना ते सफिशियंट आहेत, कारण आपण आधी काही ना काही केलेलं असतं. ह्या पस्तीस दिवसामध्ये मोजका अभ्यास आपला सहज करून होतो. आता याच्यामध्ये एक आहे की अजून एक गोष्ट, बरेच जणांचा पहिला अटेम्प्ट आहे, मला अनेकांचे मेसेज वगैरे येत असतात की हा पहिलाच अटेम्प्ट आहे तर मग आमचं कसं होईल, काय होईल, किंवा आमचं कवर होईल का, पेपर आम्हाला व्यवस्थित जातील का. तर पहिला ज्यांचा अटेम्प्ट आहे ना त्यांनी काही असं निगेटिव्ह राहू नका, पॉझिटिव्ह राहा. मागच्या चार वर्षाचे पेपर तुम्ही व्यवस्थित बघा प्रत्येक जी एसचे आणि मोजका अभ्यास करा. मोजका म्हणजे एकच पुस्तक वापरा आणि सिलेबसचा पॉईंट एकदा कवर केला तर रिपीट त्याचा कुठं बघू नका, असा मोजका अभ्यास करा. त्यानंतर उदाहरण सांगायचं झालं की नेमका मोजका अभ्यास म्हणजे करायचं काय, नेमकं जणी पेपर बघून करायचं काय. पहिली गोष्ट काय करा, अभ्यास करायचा आहे तुम्हाला तर अख्खा पेपर बघत बसून मग नंतर थेरी करतो असं करू नका. जो टॉपिक करणार आहे ना त्याचे पी वाय क्यू बघा. उदाहरणार्थ जी एस थ्री जो विषय आहे, आपला जी एस थ्री विषय आहे, स्कोरिंग विषय आहे, परंतु खूप मोठा विषय आहे. पार्ट टू जो आहे त्याचा खूप मोठा विषय आहे, छोटे छोटे टॉपिक आहेत, बालक, महिला, दिव्यांग, वंचित, आदिवासी, त्यानंतर आपत्ती, पुनर्वसन, असे अनेक टॉपिक आहेत त्याच्यामध्ये. तर त्याची थेरी जर करत बसला तर पुस्तक लिहिता लिहिणाऱ्यांनी काय केलं आहे, त्यांना ज्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात त्या आधी दिलेल्या आहेत. त्याच्याऐवजी काय करा तुम्ही, समजा तुम्ही महिला चॅप्टर करताय, तर आधी महिलाचे पी वाय क्यू बघून घ्या, सगळे पी वाय क्यू बघून घ्या, फार वेळ लागत नाही, स्पीडमध्ये बघायचे पी वाय क्यू. एक तीस ते चाळीस मिनिटात सहज तुमचे महिलांचे पी वाय क्यू बघून होतात. कसे स्पीडमध्ये बघायचे तर आपल्याकडे जे क्वेश्चन आन्सरचं बुक असतं ते काढायचं आणि त्यामध्ये क्वेश्चन वाचायचं, फार विचार करायचा नाही, त्यांनी काय उत्तर दिलं ते उत्तर पाहायचं आणि कुठले पर्याय इलिमिनेट केलेत काय केलेत ते बघायचं. म्हणजे समजा चार पर्याय आहेत आणि उत्तर त्यांनी अ ब ड दिले, क ला बाजूला काढलेलं आहे, तर काय करायचं, क का बाजूला निकाल एवढंच बघायचं आणि अ ब ड बरोबर आहे ते एकदा वाचून घ्यायचं, काही महत्त्वाच्या गोष्टी वाटल्या त्याला अंडरलाईन करायचं आणि लगेच पुढचा क्वेश्चन करायचा. फार वेळ वाया घालवायचा नाही, स्वतःची बुद्धी स्वतःचं डोकं वापरत तिथं बसत वेळ वाया घालवायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं, सगळे क्वेश्चन कव्हर करायचे त्या महिला घटकाचे सगळे क्वेश्चन एकदा बघून घ्या. ते बघितले की मग तुमच्या लक्षात येईल की महिलांवरती नेमके भर कशावरती जास्त आहे, नंबर ऑफ क्वेश्चन कशावर जास्त आहेत. आणि मग ते मी त्या थेरीकडे या, जो थेरी पार्ट आपण करतो त्या पुस्तकाकडे या आणि मग ते पुस्तक डोळ्याखालनं घाला, मग तुम्हाला कळेल की सुरुवातीच्या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या काही फार महत्त्वाच्या नाही आहेत आणि ज्याच्यावर जास्त क्वेश्चन येतात त्या कुठेतरी मध्ये किंवा शेवटी दिलेत, ते आधी बघून घ्या. आणि मग जे त्यांनी दिलेलं आहे विशेष म्हणजे जेवढा काही कंटेंट दिलेला आहे एखाद्या टॉपिकचा, समजा महिला हिंसाचार अधिनियम आहे, अख्खाच्या अख्खा अधिनियम दिलेला असेल, पण तसा अख्खा अधिनियमवर कधीच क्वेश्चन येत नाही. मोजकं येतं महिला हिंसाचार अधिनियम कधी आला, नेमका उद्देश काय आहे, त्यातून महिलेला कशाची सुरक्षा दिली आहे, घराची सुरक्षा दिली आहे, हा क्वेश्चन विचारला आहे. अख्खा कायदा कधीच जी एस थ्रीला महिलेचा हिंसाचाराचा विचारला नाही, तो जी एस टूचा भाग आहे, त्यामुळे इथं बघण्याची गरजच नाही. असं प्रत्येक सब टॉपिकला लागू आहे जी एस थ्रीच्या, त्यामुळे तो खूप फास्ट होतो. पार्ट टू जो आहे ना खूप फास्ट होतो. सध्या आपण जी एस थ्रीची एक बॅच घेतो, ऑडिओ बॅच घेतो, त्याच्यामध्ये मला तो अनुभव आला आणि तुम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटला की जे पार्ट टूचे जे टॉपिक्स आहेत ना फार तर एक पन्नास एक मिनिटात कव्हर होतात. एकदा क्वेश्चन बघायचे तीस एक मिनिटात आणि पन्नास एक मिनिटात आरामात कव्हर होतो. महिलासारखा मोठा टॉपिक पन्नास एक मिनिटात चांगल्या पद्धतीनं कव्हर झाला. त्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग पण आपण टेलिग्राम ग्रुपवर टाकले, तुम्ही बघा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती ना बालविकासचा आपण व्हिडिओ ऑडिओ टाकला आहे, वृद्ध कल्याणचा ऑडिओ टाकला आहे. आपण अशा पद्धतीनेच बघितलं, सगळे जुने क्वेश्चन व्यवस्थित पाहिले आणि व्यवस्थितपणे थेरी पाहून त्याचं रेकॉर्डिंग बनवलं बॅचसाठी. तर तुम्ही ते नक्की रेकॉर्डिंग ऐका, आपली बॅच पण लावा, खूप कमी वेळामध्ये तुमचं होईल, किंवा तुम्ही तशा पद्धतीने अभ्यास करा, म्हणजे याच्यासाठी खूप फास्ट होईल पार्ट टू. आणि पार्ट वन जो आहे ना त्याच्यामध्ये शिक्षण साधारणतः पंचेचाळीस मार्काला आहे, व्यावसायिक शिक्षण प्लस आपलं नॉर्मल शिक्षण, त्यानंतर आरोग्य दहा मार्क, त्यानंतर ग्रामीण विकास दहा मार्क. याला तुम्हाला वाटेल की खूप मोठे टॉपिक आहेत, खूप वेळ जाईल, याला पण असंच करायचं आपल्याला. जो टॉपिक मी करतोय त्याच्या पटकन क्वेश्चन पाहायचे आणि पटकन थेरी करायची. ह्याच्यामुळं ना विशेषतः पार्ट टू जो आहे, पार्ट टू त्यातलं एक मिनिट मी तुम्हाला सिलेबसच्या मुद्द्यानुसारच सांगतो, म्हणजे तुमच्या जास्त लक्षात येईल.
हां, हा पार्ट टूमधला जो जागतिक मानवी हक्क आहे ना, जागतिक मानवी हक्क दहा क्वेश्चन येतात. याच्यामधले सगळे सब टॉपिक वगैरे करा. साक्षर साक्षरता, हिंसाचार, दहशतवाद. दहशतवादावरती काय विचारले, फक्त दोन तीनच कायदे आहेत, तेच विचारलेत. पोटा कायदा कधी आला, टाडा कायदा कधी आला, राष्ट्रीय सुरक्षा कायदा कधी आला, एवढंच विचारलं आहे. तुम्ही व्यवस्थित केलं त्यामध्ये तुमचं होणार आहे. त्यानंतर निरक्षरता, याच्यात महाराष्ट्र किती आहे किंवा भारताची साक्षरता किती आहे, असं बेसिक बेसिक क्वेश्चन त्याच्यावरती येतात. बाल विकास, महिला विकास, युवकांचा विकास, आदिवासी विकास, सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गाचा विकास, वयोवृद्ध कल्याण, कामगार कल्याण, विकलांग व्यक्तीचं कल्याण, लोकांचे पुनर्वसन, हे जे साधारणतः टॉपिक आहेत ना टू पॉईंट टू तर टू पॉईंट दहा साधारणतः आठ टॉपिक जे आहेत ना खूप फास्टमध्ये होतात. साधारणतः एक टॉपिक तुमचा फार फार तर दोन तासात होतो. म्हणजे आठ दोन्ही सोळा, सोळा तासात समजा तुम्ही रोज आठ तास अभ्यास करताय तर दोन तास तुम्ही जर बसून अभ्यास केला, सॉरी दोन दिवस जर तुम्ही व्यवस्थित बसून अभ्यास केला रोज आठ तास, तर दोन तासात तुमचा पार्ट टू आरामात कंप्लीट होतो. हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर फार समजत नसेल, पहिली मेन्स आहे किंवा होत नाही अभ्यास, तर आपल्या ऑडिओ बॅच पण आहे, खूप कमी पैशामध्ये आपण घेतो, ती तुम्ही लावू शकता. त्यानंतर याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो तुम्हाला, महिला विकास, बाल विकास, युवकांचा विकास हे तीन जे घटक आहेत ना, यातले काही क्वेश्चन सोपे असतात, काही क्वेश्चन खूपच ऑड असतात, म्हणजे आउट ऑफ बॉक्स टाईप असतात, ते मार्क देत नाहीत. त्यानंतर आदिवासी विकास याच्यातले जे क्वेश्चन आहेत ना, आदिवासी संबंधीचा पेसा कायदा असेल किंवा काही घटनात्मक तरतुदी असतील, ह्याच्यावरती सोपे सोपे क्वेश्चन आहेत. आउट ऑफ आउट मार्क्स आदिवासी विकासचा घटक देतो. त्यानंतर एक लॉजिक अप्रोच पण बघून घ्या की बाबा कसे उत्तर दिले, ऑल the above दिलं आहे का, किंवा चुकीचं कुठलं चुकीचं विचार नेमकं कुठलं चुकीचं असतो, ह्या गोष्टी पण जरा बघून घ्या क्वेश्चन पाहताना, पण फार वेळ त्यात घालवू नका. त्यानंतर सामाजिकदृष्ट्या वंचित वर्गाचा विकास आहे, ज्यामध्ये शेड्यूल कास्ट याच्यावरती घटनात्मक तरतुदी, त्या शेड्यूल कास्टचा डेफिनेशनचं कलम कोणतं, त्या विशेषतः अस्पृश्यता निर्मूलनचं कलम सतरा, त्यावर खूपदा क्वेश्चन आलेला आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, हे करून घ्या. पैकीच्या पैकी मार्क देतो वंचित वर्गाचा विकास. त्यांच्या काही शैक्षणिक योजना असतील, स्कॉलरशिपच्या योजना असतील, त्यांच्या विकासाच्या काही शेतीच्या योजना असतील, त्या बघून घ्या. आदिवासींमध्ये बिरसा मुंडाच्या योजनेवर क्वेश्चन आलेला आहे. त्यानंतर यांच्या शिक्षणासंबंधी हॉस्टेलच्या योजनेवरती क्वेश्चन, वारंवार तेच घटक फिरून इकडून तिकडून ते आलेले दिसतात आणि सोपे आहेत, मार्क देणारे आहेत, ह्याला सोडू नका. म्हणजे वेळ कमी वगैरे असं जे डोक्यातनं काढा. जर तुमचा जर दोनच दिवसात पार्ट टूचा अभ्यास होत असेल तर बाकीचा वेळ तुम्ही इतर जी एसला देऊन तो कव्हर करू शकता. कामगार कल्याण, कामगार कल्याणवरती पण कामगारासंबंधीचे आयोग, कामगारासंबंधीच्या कायद्यांच्या जोड्या लावा, मोजकेच कामगार कायदे आहेत. एक दोनदा जरी बघितलं तुम्ही त्याचे इयर्स, म्हणजे मजुरीचा कायदा आहे, बोनसचा कायदा आहे, कॉन्ट्रॅक्ट लेबरचा कायदा आहे, त्यांचे इयर्स त्यांनी विचारलेले आहेत, जोड्या लावा वगैरे, सोपे सोपे रिपीटेड क्वेश्चन आहेत. त्यानंतर विकलांग व्यक्तीचं कल्याण, त्यांच्या संबंधीचे कायदे, त्यांच्या संबंधीचे म्हणजे जो नवीन दोन हजार सोळाचा कायदा त्यात किती प्रकार दिलेत, त्यांना काय प्रकारची सूट असते, हेच क्वेश्चन आहेत. आणि एकदा क्वेश्चन बघा जुने, साधारणतः प्रत्येक घटकावर एक पन्नासच्या आसपास क्वेश्चन आहेत, काहींना चाळीससुद्धा क्वेश्चन आहेत. जुने सगळे क्वेश्चनची बेरीज आपण केली तर चाळीस ते पन्नासच क्वेश्चन आहे, जास्त क्वेश्चन नाही. फक्त महिलावरती जास्त क्वेश्चन दिसले, बाकी फार फार तर चाळीस क्वेश्चन आहे. तुम्हाला चाळीस क्वेश्चन पाहायला ते पण आधी उत्तर बघायचं आणि मग क्वेश्चन पाहायचं, हे वाक्य माझ्या डोक्यात ठेवा. डायरेक्ट क्वेश्चन बघून करत बसू नका, कारण खूप अवघड वाटेल तुम्हाला. आधी उत्तर बघायचं आणि मग क्वेश्चन बघायचा, काय उत्तर दिलं, कसं दिलं, मग ते बघत बसा, लोड येणार नाही तुमच्यावरती आणि अभ्यासात लक्ष लय स्पीडमध्ये गोष्टी तुमच्या होतील. त्यानंतर पुढचं एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, आंतरराष्ट्रीय संस्था टॉपिक, त्याच्यावरती पण असंच आहे की उदाहरणार्थ समजा संयुक्त राष्ट्र संघटना आहे, त्याच्या काही उपसंघटना आहेत, तर काय करायचं, तर संयुक्त राष्ट्र संघटनेचे जे काही क्वेश्चन विचारलेत आजपर्यंतचे ते पटापटा बघून घ्यायचे. म्हणजे समजा जनरल असेंब्ली आहे त्याच्यावर काही क्वेश्चन आहेत, किंवा संयुक्त राष्ट्र स्थापनेच्या आधी काही महत्त्वाच्या परिषदा होत्या, त्यांचा क्रम काय, याच्यावर क्वेश्चन विचारला, ते काही छोटी छोटी ट्रिक बनवू शकता सोपी, त्याच्यावर ते तुम्ही सिक्वेन्स लक्षात राहू श तुमच्या राहू शकतो. त्यानंतर जी सुरक्षा परिषद आहे त्याची रचना वारंवार क्वेश्चन आहे, पाच त्याचे स्थायी सदस्य असतात, दहा अस्थायी असतात, त्यानंतर त्याचं अध्यक्षपद किती महिन्यासाठी असतं, वारंवार तसाच सोप्या टाईपचा क्वेश्चन विचारला. आणि जनरली माझं एक ऑब्झर्वेशन, आंतरराष्ट्रीय संघटनामध्ये सहसा एखादं स्टेटमेंट काहीतरी चुकवतं, मग ते काय चुकवतं हे तुम्ही जर सगळे दहा वर्षाचे क्वेश्चन पाहिले याचे, म्हणजे सहज लक्षात येईल की नेमकं करतं काय इथं आयोग, आणि तसंच तुम्ही अभ्यास करायचा. मग जे घटक कसे विचारलेत ना तसेच पुस्तकातनं बघा, खूप कमी वेळामध्ये आंतरराष्ट्रीय संघटना टॉपिक होईल. साधारणतः एक ब बारा चौदा क्वेश्चन याच्यावरती येतात आणि मला खूप चांगले मार्क देऊन जातील. त्यानंतर ग्राहक संरक्षण अधिनियम, त्यानंतर पाच एक क्वेश्चन येतात. हा कायदा जो आहे ना मोठा कायदा आहे, शंभरच्या आसपास कलम आहेत, पण त्याच्या मोजक्या गोष्टी आधी करा, जसं की जिल्हा स्तरावरची रचना काय, राज्य स्तरावरची काय रचना, अशा महत्त्वाच्या गोष्टी करा. ग्राहकांचे अधिकार, ग्राहकाची कलमं कुठली, तक्रारीचं कलम कुठलं, असे जरा वरवरनं आधी करून घ्या आणि मग बाकीचं डिटेल काय ते नंतर करा. पण हा का डिटेल कलम म्हणतो मी, कलमं बाकीची नंतर करा. आधी सोपी थोडीशी तुम्हाला जी इम्पॉर्टंट वाटतात, मागच्या चार दोन वर्षात जे काही विचारल्या गोष्टी त्या नीट करून घ्या आणि मग बाकीचा कायदा करा. तुलनात्मक करा, राज्य, केंद्र, त्यानंतर स्टेट लेवलची काय रचना आहे, काय अधिकार आहे, ते तुलनात्मक टेबल बनवून करा, तुम्ही हे विसरणार नाही. तर जी एस थ्रीच्या बाबतीमध्ये हेच सांगतोय की आपण खूप कमी वेळामध्ये तुमचा पार्ट टू होऊन जाईल. पार्ट वन पण जो आहे तो पण फार काही हे नाही आहे, मानव संसाधन विकासचा टॉपिक आहे, त्यामध्ये थेरॉटिकल पार्ट जो आहे तो काही पाठ करायची गरज नाही आहे. वरवरच्या गोष्टी आहेत की मानव संसाधन विकास करायचं तर एज्युकेशन पाहिजे, स्किल पाहिजे, हेच वरवरच्या गोष्टी आयोग विचारतं आणि बऱ्यापैकी ऑल the अबोव्हच असतं. तुम्ही बघा ते जुने क्वेश्चन. ह्यातले जे विशेषतः संस्था ज्या आहेत, मानव संसाधन विकासच्या टॉपिकमधल्या संस्था ते व्यवस्थित करा. U G C, A I C T, N C T, RUSA, I T I वगैरे ते नीट करा. शिक्षण टॉपिक आहे, शिक्षणाच्या योजना असतील, त्यानंतर शैक्षणिक धोरण आहे, त्यानंतर जे काही शिक्षणाच्या समस्या आहेत, दर्जावाढ, गळतीचं प्रमाण किंवा विविध घटकांचं शिक्षण, अल्पसंख्याक आहे, महिला आहे, युवा आहे, ते व्यवस्थित बघून घ्या. फार वेळ लागत नाही, फाटफाट होऊन जातं. एकदा तुम्ही विषय घेऊन बसला, पहिल्या दिवशी थोडासा स्लो होईल, पण नंतर खूप स्पीडमध्ये तुमचं हे सगळं होऊन जाणार. तर जी एस थ्रीचं एक मला तुम्हाला सांगावंसं वाटलं, मला जाणवलं, आपण एक रेकॉर्डिंग बॅच आपली बनवत आहोत ना, मला त्यात जाणवलं खूप फास्ट होतं हे. आणि त्याचे रेकॉर्डिंग पण आपल्या M P S C booster ग्रुपवर टाकले, तुम्ही ते ऐका आणि आवडलं तर आपली अख्खी बॅच तुम्ही जॉईन करा. खूप कमी वेळामध्ये त्याचं रेकॉर्डिंग आहे. पाहिजे तर तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की कुठल्या मुद्द्याला आपण किती वेळामध्ये केलं आहे, म्हणजे तुम्ही पण तेवढ्याच वेळात ते करू शकता. विशेषतः मी पार्ट टूच तुम्हाला सांगतो. बालविकास जवळपास एकोणपन्नास मिनिटात फक्त रेकॉर्ड करून ठेवलं, एकोणपन्नास मिनिटं व्यवस्थितपणे, कसलीही गडबड नाही, काय नाही काय नाही. महिला विकास जवळपास सत्तेचाळीस मिनिटं, युवक विकास तीस मिनिटं, आदिवासी विकास अठ्ठेचाळीस मिनिटं, वंचित विकास सदोतीस मिनिटं, त्यानंतर वृद्धांचं कल्याण आहे पंचवीस मिनिटं, कामगार कल्याण आहे साधारणतः पंच अठ्ठावीस मिनिटं, विकलांग कल्याण तीस मिनिटं, आपत्ती पुनर्वसन पंधरा मिनिट. तर हे इतकं कमी वेळात ते होतं, तुमचं पण होणार आहे, तर तुम्ही तसं करा. हे झालं जी एस थ्रीच्या बाबतीमध्ये. पुढचं एक महत्त्वाची गोष्ट आहे की भाषा पेपर, भाषाचा पेपर आहे ना, तीन तासाचा लेखी पेपर आहे. तर तो मागच्या वर्षीचा तीन तासाचा पेपर आहे ना, तो घेऊन लेखी पेपर तो सोडवत बसा. तीन तास वेळ लावून मागचा पेपर सोडवा. तुम्ही जर कुठलाच पेपर सोडवला नसेल तर तो पेपर सोडवून नक्की जा. मागचा सोडवा किंवा त्याच्या आधीचा कधीचा पण सोडवा. तीन तासाचा वेळ लावून पेपर सोडवा. दीड तास मराठीला द्या, दीड तास तुम्ही इंग्लिशला द्या, जेणेकरून तुम्हाला त्या एक्झाममध्ये गेल्यानंतर त्रास होणार नाही. टाईम मॅनेजमेंट कसं करायचं किंवा या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. तर मला हे गोष्ट दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या सांगायच्या होत्या की भाषा पेपर आणि एच आर डीचं. मग बाकीचे विषय जे आहेत, समजा G S two part two आहे, त्याचे पण क्वेश्चन नीट करा, कारण क्वेश्चनमध्ये चुकतो आपण. ही आपली ऑब्जेक्टिव्ह एक्झाम आहे, थेरॉटिकल नाही. नुसती थेरी वाचून गेलो, कोणाचे नोट्स वाचून गेलो, कुठली हे करून गेलो तर ते होणार नाही. पेपर तुम्हाला स्वतःहून पाहावेच लागतील. फार काय बघू नका, फक्त दोन हजार वीस ते तेवीस हे चार वर्षाचे पेपर बघा, ते तुकड्या तुकड्यात बघा. तुकड्या तुकड्यात म्हणजे कसं, समजा मी कायदा करतोय तर कायद्याचे फक्त जे वीस पंचवीस क्वेश्चन येतात तेवढेच बघायचे. वीसचे वीस क्वेश्चन, एकवीसचे वीस क्वेश्चन, बावीसचे वीस क्वेश्चन, तेवीसचे वीस क्वेश्चन. किती वेळ लागणार आहे? खूप कमी वेळात होणार आहे. त्यामुळं पटकन तुमचं होणार आहे का, तुमचं क्वेश्चन पण बघून होणार आहेत आणि तुम्ही थेरी पण करणार आहात, तर डबल रिव्हिजन तुमची होणार आहे. आणि ह्या पस्तीस दिवसामध्ये हे सगळं शक्य आहे. त्यामुळं तुम्हाला पेपर नक्कीच चांगले जाणार. मग जो पहिला सुरुवातीचा मुद्दा होता व्हिडिओच्या, किंवा माझा पहिला अटेम्प्ट आहे किंवा जुना मला काही अपयश आहे त्याची भीती आहे काय, तर ते काही डोक्यात घेऊ नका. आता विशेषतः हे सांगायचं झालं की अनेक जण कंबाईन जे फोकस असणारे लोक आहेत ते राज्यसेवा मुख्यला आलेत, परंतु त्यांना वाटतं की माझी पहिलीचं माझं कसं होईल, करू का नको. तर वेळ भरपूर आहे, सांगितल्या पद्धतीनं करा, क्वेश्चन बघा आणि पटापटा थेरी उरका, अंडरलाईन करा, नोट्स काढणं जमत नसेल तर नक्कीच तुमचा म्हणजे होऊन जाईल. आणि वेळ अजून तसं भरपूर आहे, पस्तीस एक दिवस आहेत, असं नाही की दहा पंधरा दिवस आहेत. तर तसं करा. मनाची तयारी महत्त्वाची आहे. मनाची तयारी जर असेल तर सगळं शक्य आहे आणि मनाची तयारी नसेल तर मग काहीच शक्य नाही. त्यामुळं होऊ शकतं. त्यामुळे जागा पण बऱ्यापैकी आहेत प्रत्येक कॅटेगरीला. मी नेहमीच हे सांगतो गोष्ट, त्यामुळं करा. प्रश्नपत्रिका आता महत्त्वाच्या आहेत, त्या करा. आणि तुम्हाला मदत हवी असल्यास आपली जी एस थ्रीची बॅच आहे, जी एस टू पार्ट टूची बॅच आहे, इथे सुद्धा बॅच आहे, त्याचासुद्धा यूज करा. डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट बॉक्समध्ये त्याचे डिटेल तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. तुम्हा सर्वांना परीक्षा तयारीसाठी शुभेच्छा.